आहे उद्धव ठाकरे यांनी भाजपवर केलेल्या टीकेसंदर्भातली. अमित शहा म्हणजे अहमद शहा अब्दालीचे वंशज अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. तसंच मी तरी राहीन नाहीतर तू तरी राहशील हे आव्हान आपण पूर्ण भाजपला दिलं होतं असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. त्याचवेळी आपण ढेकणांना आव्हान देत नाही असंही उद्धव ठाकरे म्हणाले. तसंच भाजपला सत्ता जिहाद झाल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. पुण्यातल्या मेळाव्यात उद्धव ठाकरे बोलत होते. यावेळी माजी सरसंघचालक बाळासाहेब देवसरांचं एक पत्र उद्धव ठाकरेंनी वाचून दाखवलेलं आहे. अमित शहांनी हे पत्र वाचावं असं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलंय.
एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवले. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडेखोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष. ढेकणाला कधी आव्हान नाही देत. ढेकणं अशी अंगठ्याने चिरडायची असतात. त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय, मग त्यांनी सांगितलं माझ्या नादाला लागू नका. रे तुझ्या नादाला लागण्या एवढ्या कुवतीचा तू नाहीच आहेस. आणि त्यांचे मोरके कोण कोण आले होते? अहमद शाह अब्दालीचा राजकीय वंशज अमित शहा. अहमद शाह अब्दाली, तो पण शहाच होता, तो अहमद शाह होता, हे अमित शाह आहेत. अहमद शाह अब्दालीचा हा राजकीय वंशज हा इकडे वळवळायला आला होता. आम्हाला हिंदुत्व शिकवतोय. अरे नवाज शरीफचा केक खाणारी अवलाद तुमची, तुमच्याकडनं आम्ही हिंदुत्व शिकायचं. मग आणखीन एक त्यांनी एक शब्द काढलाय, ते हिंदू मुसलमान मुला मुलीचं लग्न झालं आणि काय झालं की लव जिहाद. मग तसं मी म्हणतोय, तुम्ही बेशरमपणाने तुमच्या सत्तेसाठी सरकारमधनं माणसं फोडताय, पक्ष फोडताय, पक्ष चोरताय. कोणत्याही पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये मुसलमानांसाठी काही जर का असेल तरी देखील तुम्ही त्यांना जवळ करताय. आणि आम्ही आमचं हिंदुत्व जे काय आहे ते सांगितल्यानंतर मुसलमान आमच्या सोबत असतील तर आम्ही औरंगजेबाचे फॅन क्लब. मग तुमचं जे काय चाललंय हा सत्ता जिहाद नाहीये, हा सत्ता जिहाद आहे. सत्तेसाठी वाटेल ते.
हे पुस्तक आहे, त्याच्यामध्ये अनेक देवरसांचे लेख आहेत. आणखीन एक मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतोय, हे घेऊन जा बाकी. हा, आता यांना संघ का नकोय? कारण आणखीन एक पुढच्या एका लेखात त्यांनी म्हटलेलं आहे की कुर्सी लोलूप नेतृत्व फार मोठं आहे, पण एक चार ओळी वाचतो. आणि हे खरंच देवरसांचं कौतुक आहे की त्यांना हे दिसलं होतं की काय तेव्हा मला माहिती नाही की असे नतद्रष्ट संघाचा उपयोग करून सत्तेत येतील आणि संघाच्याच त्या ह्याला हरताळ फासतील, हे त्यांना ओळखलं होतं त्यांनी, असंच म्हणावं लागेल. आणि त्यांनी जे लिहिलेलं आहे की सत्ता में जब आदमी आता है, कुर्सी पर बैठता है, तो कुर्सी का कुछ ना कुछ मोह होने लगता है और आहिस्ता आहिस्ता फिर मेरा दल यह विचार बहुत मात्रा में प्रभावी होता है और सारी नीतियां देश के कल्याण के लिए न होकर या तो खुद के लिए या दल के हित के लिए होने लगती है. किसी ने यदि पूछा कि भाई यह कोई अच्छी बात है क्या, तो कहते हैं हाँ भाई अच्छी तो नहीं है, लेकिन करनी पड़ती है, दल के लिए करनी पड़ती है, कुर्सी के लिए करनी पड़ती है. अब्दाली वाचताय किंवा तुमच्या माध्यमातून या चॅनलच्या माध्यमातून ऐकताय, हिंदी में लिखा है, मराठी तो आपके समझ में आने वाली बात नहीं है. मराठीचा जो काही ठसका आहे आणि जो काही फटका आहे लोकसभेमध्ये आम्ही तुम्हाला दिलेला आहे, पण तुम्हाला मराठी इतके वर्ष महाराष्ट्रात राहून कळत नसेल तर मुद्दामून तुमच्याच देवरसाने लिहिलेल्या हिंदीतले हे चार ओळी ज्या आहेत त्या अब्दाली तुम्ही वाचा.